शिंदेचा मसाला म्हणजे या तडकाच.
सहा किलो मालवणी मसाला बनवायला आले.
घाटी मसाला बनवायला आली आहे मी शिंदेराजचा.
आगरी कोळी मसाला बनवायला आली आहे शिंदेराजकडे.
शिंदेराज मध्ये आलोय मसाला करायला. लालबागकडे आलं की शिंदेकडेच येतो. शिंदे मसाला लय भारी.
दरवर्षी येतो, पुढच्या वर्षी पण येणार.
होऊन आलोय आणि शिंदेराजचा मसाला घेऊन चाललोय.
आपला मसाला घाटी मसाला,
राजधानी सातारा.
मसाला घ्याल तर शिंदेराजचाच घ्या.
सहा किलो मालवणी मसाला बनवायचा आहे.
दरवर्षीप्रमाणे शिंदेराजचाच मसाला बनवणार. चल का त्यांच्याकडे जाऊ.
ओ शिंदे दादा, सहा किलो मालवणी मसाला बनवायचा आहे नेहमीसारखा.
आई नक्की सहा किलो ना सहा किलो मिरचीचा आपला दहा किलो मालवणी होईल, नेहमीसारखा खमंग आणि चवदार.
काय सगळे इथे शिंदे शिंदे करतायत. लालबाग मध्ये आले की शिंदेराज मसाले. काय नक्की मसाल्यामध्ये आहे तरी काय या?
अहो दरवर्षीच आहे आमचं, एकदम फक्कड मसाला असतो त्यांचा. मी काय बोलणार तेच सांगतील तुम्हाला सगळं.
खमंग आणि चवदार असा बनवून देतो तुम्हाला लगेच. तर चला बनवूया सहा किलो मिरच्यांचा मालवणी मसाला. भास्कर, आंध्राची लवंगी मिरची, कर्नाटकची प्रसिद्ध बेडगी मिरची, कर्नाटकची प्रसिद्ध काश्मीरी मिरची, प्रसिद्ध संकेश्वरी निपाणी मिरची. मिरच्या उन्हात ठेवा.
हा दादा.
अठ्ठावीस प्रकारचे गरम मसाले, एमपीचा इंदोरी धना, खमंग तेजपत्ता, दालचिनी, लवंगा, मसाला वेलची, केरळची काळी मिरी, बडीशेप, बाद्यान, चक्रीफूल, दगडफूल, खमंग सुवासिक ग्रीन वेलची, जावेंत्री, जायफळचं फूल, मायपत्री, लाल फूल, नाकेश्वर, त्रिफळ, कबाबचिनी, जायफळ, सुंठ, थोडीशी मेथी, जिरा, खसखस, शहाजिरे भाजताना नंतर टाकावे लागतात. हिंग आणि हळकुंड तेलामध्ये अगोदर भाजणार. चला जाऊया भाजायला. सर्वात अगोदर हळद आणि हिंग आपण तेलामध्ये भाजून घेतोय. गरम मसाला, आपण मसाले लोखंडाच्या कढईमध्ये भाजतो. लोखंडाच्या कढईमध्ये मसाले भाजल्यामुळे मसाल्याचा अरोमा चांगल्या लेवलला टिकून राहतो. मिरची,
जर लालबागला येताय आणि मसाला खरेदी करताय तर फक्त इकडंच इकडंच म्हणजे शिंदेराज.
चालले मसाला घेऊन आता पुढच्या वर्षी पुन्हा येणार शिंदेराजचा मसाला घ्यायला.
मिरची भाजताना थोडं तेल.
मी लालबाग मार्केटमध्येच राहते आणि मी शिंदेचा मसाला लय भारी असतो आणि खूप टिकणारा असतो आणि छान चवीला उत्कृष्ट असतो.
उनको बस बोला. अखिलेश दे कुटायला. बर का, आपले मसाले डंकावरच कुटले जातात, चक्कीमध्ये नाही. बघा आता चला कुटायला. आपल्याकडे टोटल चार डंक आहेत आणि तेही आठ ते सहा परिचे. त्यामुळे तुमचा कोणताही मसाला असू दे, मालवणी असू दे, घाटी असू दे, नाशिकचा काळा असू दे किंवा आगरी कोळी मसाला असू दे, तो तुम्हाला दीड ते दोन तासामध्ये आमच्याकडे नक्की करून मिळेल. मुंबईमध्ये असाल तर तुम्हाला मसाले कुटायचे असतील तर तुम्ही लालबागमध्ये शिंदेराजला नक्की भेट द्या. आणि जर तुम्हाला इथे यायला मिळत नाहीये तर तुम्ही खाली दिलेल्या आमच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला तुमचे आवडते मसाले शिंदेराज नक्की होम डिलिव्हरी करतील आणि तेही फ्री होम डिलिव्हरी सहित. ए, आई हा का तुमचा सहा किलो मिरचीचा दहा किलो मसाला तयार झालेला आहे.
अरे वा, अरे वा, लवकर झाला.
नक्कीच, thank you.
पुढच्या वर्षी पण इथेच येणार, इथेच यायचं आपण.
शिंदेराज लालबाग जिंदाबाद. चला.